आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथं शनिवारी सायंकाळी दोन गटात धुमचक्री झाली. परस्परांविरोधात दाखल केलेल्या फिर्यादीत 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही गटातील 3 जण गंभीर जखमी झाले. एका गटाविरोधात जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केलाय. दोन्ही एका गटानं दगडफेक करत किराणा दुकानाचे व एका मोटरसायकलचं नुकसान केलंय. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की निखिल दिलीप धोत्रे यानं फिर्यादीत म्हटलेलं आहे की प्रशांत संजय मस्के, बाबासाहेब बाळू पवार, अजय धोत्रे व विजय इथापे हे सर्व एकत्र जमून तुम्ही जास्त माजलात का, आमच्या भाचीला पळवून नेता व ऋतिक धोत्रेला मदत करता का, असं म्हणून शिवीगाळ करून राहुल इंगवले यानं प्रशांत मस्के यांच्या डोक्यात लोखंडी रॉडनं व दगडानं, तसेच अजय इंगवले यानं बाबासाहेब पवार यांच्या डोक्यात लोखंडी रॉडनं डोक्यात मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी व सुनीता मस्के असे सोडवासोडव करत असताना आरोपी लक्ष्मण हाके, विकी मस्के, दीपक इंगवले, शुभम चव्हाण यांनी त्यांना लाता बुक्क्यांनी मारहाण करून आरोपी लक्ष्मण मस्के यानं फिर्यादीच्या डाव्या पायावर लाकडी दांड्यानं मारहाण करून दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. फिर्यादीवरून 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील करत आहेत. दुसरी फिर्यादी विकी अशोक मस्के यांना दिली असून फिर्यादीत म्हटलंय की तुम्ही महारांनो जास्त माजले का, आमच्यावर केस करता का, यामुळं आम्हाला त्रास झाला आहे, असं म्हणून विकी मस्के याच्यासह इतरांना जातीवाचक शिवीगाळ व लाताबुक्क्यानं मारहाण केली. प्रशांत मस्के यानं काहीतरी टणक वस्तूनं विकी मस्के याच्या कपाळावर, तोंडावर, खांद्यावर मारहाण केली आहे. तसेच चुलते मधुराव लक्ष्मण हाके यांच्या मोटरसायकलवर दगड मारून नुकसान करून तुम्ही केस मागे घ्या, नाहीतर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. या भांडणात विकी मस्के यांची मावशी अलका चव्हाण व सुमन एटाळे यांचे गळ्यातील मंगळसूत्र तुटून गहाळ झाले. फिर्यादीवरून बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत मस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू इथापे उर्फ खंड्या, अनिल बाळू इर्ले उर्फ खली, अंबादास इर्ले उर्फ काळू, सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या 6 जणांविरोधात जातीवाचक शिवीगाळ व विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने करत आहेत. इंडिया न्यूज R7 साठी राजेंद्र उंडे, राहुरी.